तर आता हे गोड ज्वारीचं आणलेलं धाट जे आहे ते एकदम जाडसर धाट आणलं होतं. आता ब्रिक्स तपासणी करतो, ह्याच्यावर हात ठेवा.
हम्म, नाही साहेब.
हां, झिरो करा.
त्याला ते झिरो झालंच नाही, पहिलीपासून झालंच नाही.
झिरो केलं, बरोबर आहे. हां, आता करा, रीड करा. बघा, फक्त हे पंधरा पॉईंट आठ.
पंधरा.
आम्ही ह्याच्या आधी पाहिले गोड ज्वारीचा ब्रिक्स हा सतराच्या वर गेलेला आम्हाला कधीच दिसला नाही. म्हणजे आता ही फुल मॅच्युरिटी जी आहे ते झालेली आहे, सॉफ्ट डस्ट स्टेज म्हणतात त्याच्या वर गेलेलं आहे. ह्याचे चिपाडाचे सगळे हे वाळून गेलेले. आणखीन एकाचं घ्या,
समोरचं घे साहेब.
ह्याचं घ्या.
ते बघ,
हे काय बुडातलंच आहे बरं का विशेष म्हणजे.
पाणी घे. हम्म, हम्म, बुडत आहे.
हा, ह्याच्यातल्या दोऱ्या तयार झाल्या आहे की नाही?
हम्म.
हा, रसाचं प्रमाण कमी झालं म्हणायचं. आणखीन एका दुसऱ्या धाटाचं जे आहे ते हे रस पिळून घेतोय.
थांबा, एक मिनिट काय.
बरोबर पिळावं लागेल तेव्हा पडणार आहे ते.
हम्म, काय रसच निघून गेला ह्याच्यातला.
हम्म.
हा, पडला. ओके, बस बस बस, भरपूर झालं. हे रस काढला, झिरो करा आणि हात ठेवा. हा, आता झिरो दाबा.
हम्म, हम्म.
हा, आता रीड करा.
हम्म.
ओके, सोळा पॉईंट तीन, बरोबर आहे.
तीन.
म्हणजे अशा पद्धतीनं सतराच्या वर जात नाही, त्याच्यामुळे इथेनॉल निर्मिती.
ते समोरचं घे साहेब. पाणी.
आता ही समोरचं फक्त नाही नाही नका काढू, फक्त ती हे घ्या, शेंडाचं जे इकडं घ्या फक्त, म्हणजे हे कुठल्या स्टेजला आहे तर ह्याच्यातले दाणे सगळे निघून गेले.
शेंडा घ्या अलीकडे.
आपला जे काही मेजर म्हणतो आपण हार्वेस्टिंग, हे आपली टायमात होऊ शकत नाही, कारण की लेबरला हे परवडत नाही. आता जसं ह्याच्या आधीचा व्हिडिओ काढला होता त्याच्यामध्ये जसं म्हणले की एवढं ती जी काही ट्रॅक्टर आहे तर चार टन ज्वारी जेवढ्या लोकांनी तोडली तेवढ्या ह्याच्यात ऊस साठ टन होत आहे. मग हे लेबरला सुद्धा परवडलं पाहिजे, त्याच्यामुळं लेबरच्या सहाय्यानं गोड ज्वारी हार्वेस्टिंग परवडत नाही.